बुधवारी म्हणजे कालच राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पार पडली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या समोर ही सुनावणी पार पडली आणि यावेळी अजित पवार गटाकडून युक्तिवाद करण्यात आला आहे. मात्र यावेळी अजित पवार गटानं जो युक्तिवाद केला त्यामुळे आता कुठेतरी खळबळ उडालेली आहे आणि अजित पवार गटानं थेट शरद पवार यांच्या नियुक्तीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. पक्षात कुठलीही निवड घटनेनुसार झालेली नसून शरद पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नियुक्ती निवडणुकीशिवाय झाली असल्याचा दावा अजित पवार गटानं यावेळी केला आहे. यासोबतच घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्यच नाहीत, तर मग ते अध्यक्ष कसे काय होऊ शकतात असा युक्तिवाद सुद्धा अजित पवार गटानं केलाय. त्यामुळे शरद पवार गटासाठी आता कुठेतरी अडचणी वाढणार का असं बोललं जात आहे, कारण हा जो युक्तिवाद आहे तो कुठेतरी शरद पवार यांना अडचणीत आणणार का असा एक प्रश्न सध्या निर्माण झालाय. अजित पवार गटाचे जे वकील आहेत वीरेंद्र तुळजापूरकर यांनी हा युक्तिवाद केला आहे. काल बुधवारी ही सुनावणी पार पडली आणि ही कालची ही सुनावणी पूर्ण झाली आहे आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे येत्या 15 फेब्रुवारी पर्यंत या संबंधित निकाल देणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे जे आमदारांचं जे अपात्रता प्रकरण आहे याचा निकाल लवकरच हाती येणार आहे. मात्र कालचा जो युक्तिवाद झाला त्यावरून कुठेतरी शरद पवार गट अडचणीत येऊ शकतो का असा प्रश्न सध्या निर्माण झालाय, कारण शरद पवार हेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष असल्याचा युक्तिवाद याआधी ॲडव्होकेट शरण जगती यांच्याकडून करण्यात आला होता आणि त्यावर प्रत्युत्तर म्हणून हे अजित पवार गटानं हे उत्तर दिलं आहे आणि थेट शरद पवार यांच्या अध्यक्षपदावरच यावेळी त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. वीरेंद्र तुळजापूरकर यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष निवडीसाठी निवडणूकच झालेली नाही असा दावा त्यांनी या युक्तिवादात केला. निवडणूक घेऊ असं सांगितलं होतं, मात्र ही निवडणूक घेण्यात आलेली नाही आणि पक्षातील पदरचनाच झालेली नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलं. तसंच जर का ही निवडणूक जर का झाली असती तर मग त्याचे पुरावे निवडणूक आयोगाकडे दाखल करण्यात आलेले असते, मात्र असे कोणतेही पुरावे नाही आहेत. राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक त्यावेळी घेण्यात आली होती आणि या कार्यकारिणीच्या बैठकीत sharad pawar हे अध्यक्ष होते. राज्य कार्यकारिणीची निवडणूक घेण्यात येणार होती, पण शरद पवारांनी निवडणूक न घेताच सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या. पक्षाची घटना असेल किंवा विधिमंडळ आणि पक्षातलं बहुमत हे कोणाकडे आहे या तीन बाबींचा विचार अध्यक्षांनी निर्णय देताना करणं हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महत्त्वाचं असणार आहे. शरद पवार यांना विधिमंडळ पक्षातले जे बहुमत आजपर्यंत सिद्ध करता आलेलं नाही आणि आपण सरकारमध्ये सहभागी व्हायचं की नाही हा निर्णय शरद पवार एकटे कसे काय घेऊ शकतात असा सवालही यावेळी विचारण्यात आला आहे. शरद पवार यांनी एकट्यानं पत्रकार परिषद घेऊन सरकारमध्ये जायचं की नाही, युती करायची की नाही हे एकट्याने त्यांनी कसं काय ठरवलं असा प्रश्न यावेळी निर्माण करण्यात आला आणि कुठेतरी शरद पवार यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा अजित पवार गटाकडून करण्यात आला. भाजपसोबत सरकार स्थापन करायचं की नाही असं पक्षाच्या घटनेत कुठेही लिहिलेलं नाहीये. तसंच पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची जी लेखी सूचना असते ती सुद्धा नाहीये आणि उलट शरद पवार यांनीच 2014 मध्ये भाजपसोबत सरकार स्थापन केलं होतं, भाजपला पाठिंबा जाहीर केला होता असं म्हणत त्यांनी उलट शरद पवार गटाला शरद पवारांकडे बोट दाखवलं आहे की त्यावेळी शरद पवारांनी जर भाजपला पाठिंबा दिला होता तर मग त्या आधारे ajit pawar जो गट आहे तो शिंदे फडणवीस सरकारमध्ये जाऊ शकतो किंवा ते त्यांच्यासोबत सहभागी झाल्यानं ते त्यांचे आमदार अजित पवार गटाचे हे आमदार अपात्र ठरू शकत नाहीत असा दावा किंवा असा युक्तिवाद यावेळी करण्यात आला आणि शरद पवार यांचा जो 2014ची जी भूमिका होती त्याकडे यावेळी बोट दाखवण्यात आलंय किंवा ही बाब जी आहे ती वकिलांनी राहुल नार्वेकरांच्या निदर्शनास आणून दिली आहे. त्यामुळे आता यामुळे शरद पवारांना फटका बसू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात याचा जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हेच देणार आहेत आणि यावेळी आता शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही गटांचा युक्तिवाद विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ऐकून घेतला आणि तसंच लेखी स्वरूपात हा जो युक्तिवाद आहे तो लेखी स्वरूपात देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे आणि यानंतर 15 फेब्रुवारीपर्यंत राहुल नार्वेकर या संबंधित निकाल देऊ शकतात. मात्र शिवसेना भाजप सोबतची या युती संदर्भात हा जो युक्तिवाद होतोय किंवा त्यावरूनच खरं तर शरद पवार गटानं अपात्रतेच्या आमदारांवर अपात्रता चा एक हे लावला आणि अपात्र ठरवलं आणि त्यावरूनच सध्या हा युक्तिवाद होताना पाहायला मिळतो. याआधी जसा शिवसेनेच्या दोन गटांमध्ये हे प्रकरण गाजलं, हे जे प्रकरण होतं ते प्रलंबित प्रकरण होतं आणि त्यानंतर जो विधानसभा अध्यक्षांनी निकाल लावला, यावेळी खरं तर राहुल नार्वेकरांनी दोन्ही गटाला पात्रच ठरवलं. मात्र व्हीप जो असतो पक्षाचा तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचा जो व्हीप आहे तोच वैध ठरवला. प्रतोद जे आहेत शिंदे गटाचे भरत गोगावले यांनाच मुख्य प्रतोद मानलं आणि त्यामुळे हा मोठा दिलासा शिंदेंना मिळाला. मात्र त्याच आधारे आता राष्ट्रवादीच्या प्रकरणाचा सुद्धा निकाल लागणार का असं बोललं जात असतानाच हा युक्तिवाद जो आहे तो सुद्धा कुठेतरी शरद पवार यांना अडचणीत आणण्याचा ठरतोय. अजित पवार आणि त्यांचे जे समर्थक आमदार आहेत त्यांच्या विरोधात कृती केल्याबद्दल कोणताही आमदार अपात्र ठरू शकत नाही असा दावा अजित पवार गटानं केला आहे. त्यामुळे आता राहुल नार्वेकर या संबंधित नेमका काय निकाल देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.